हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपलं किचन स्वच्छ दिसावं असं प्रत्येकालाच वाटतं. आज मी अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्याच्यामुळे तुमचं किचन खरंच रोजच्या रोज अगदी क्लीन आणि नीट दिसेल. सो नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गव्हाच्या पिठाचा डबा जो रोजच्या रोज आपल्याला लागतच असतो. सकाळी आपली टिफिन नाश्ता करण्याची घाई गडबड असते, त्याच्यामुळे पटकन आपण त्यातून पीठ घेतो आणि मळतो. पण ह्या सगळ्या गडबड गोंधळीमध्ये आपल्या लक्षात येत नाही की त्या पिठाच्या डब्याला खूप सारे हाताचे डाग लागलेले असतात, त्यानंतर पिठाचे डाग लागलेले असतात किंवा जे झाकण आहे त्यालासुद्धा खूप सारे डाग लागलेले असतात. मी खूप ठिकाणी असं बघितलेलं आहे आणि त्यातूनच ही गोष्ट शिकली आहे. तर ह्या जर गोष्टी तुम्ही रोजच्या रोज ओटा पुसताना अगदी पटकन पुसून घेतलात ना तर तुमचं किचन दिसताना छान दिसेल. आणि जरी रोजच्या रोज तुम्हाला हे नाही जमलं तरी 1-2 दिवसांनी तरी गव्हाच्या पिठाचा डब्बा छानपैकी पुसून घेतला पाहिजे. अगदी त्याच्यावरती थर साचेपर्यंत आणि मग तो घासायचं इतकं करण्यापेक्षा रोजच्या रोज किंवा 2 दिवसाला जरी तो पुसून ठेवला तरी आपल्या किचनमध्ये सुद्धा चांगला दिसेल आणि कामसुद्धा आपलं इझी होईल. आणि अक्षरशः 20 ते 30 सेकंदामध्ये हा डबा अगदी पुसून पटकन तयार होतो. तर ही गोष्ट मला अत्यंत किचनमध्ये महत्त्वाची वाटते. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॉपिंग बोर्ड. दिवसा आपल्याला ह्याचा खूप वेळा वापर करावा लागतो. आत्ताच मी ह्याच्यावरती कांदा आणि भेंडी चिरलेली आहे, ते इतकं असं खराब वाटत नाही आहे, पण मी जर तसंच्या तसं ते ठेवलं आणि हीच सवय लावली तर आपला चॉपिंग बोर्ड थोडासा काळपट दिसतो आणि त्याला वास येतो आणि तो वास पूर्ण किचनमध्ये दरवळतो. आणि ह्या गोष्टी अवॉइड करायच्या असतील तर तो चॉपिंग बोर्ड वेळच्या वेळी पुसून ठेवायचा. आता जर आपण कोणत्या चिकट भाज्या ह्याच्यावरती चिरल्या असतील तर तो नक्कीच आपल्याला घासून ठेवायला पाहिजे, कारण तुम्ही फडक्याने तर ते पुसलं तर ते फडकंसुद्धा आपल्याला साफ करावं लागतं. त्यामुळे शक्यतो चिकट भाज्या कोणत्या जर चिरल्या तर चॉपिंग बोर्ड हा घासून ठेवायचा आणि कांदा मिरची अशा काही गोष्टी जर तुम्ही चिरल्यात तर तो नुसता पाण्यातून काढून ठेवला तरीसुद्धा तो क्लीन राहतो आणि किचनमध्ये दिसायलासुद्धा चांगला दिसतो. ह्या छोट्या छोट्या सवयी अत्यंत गरजेच्या आहेत, त्याच्यामुळे आपलं किचन दिसायला नीट आणि क्लीन दिसतं आणि गोष्टीसुद्धा जास्त वेळासाठी टिकतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलाची किटली किंवा तेलाची बॉटल. ह्याच्यावरती सहसा तेलाचा खूप सारा थर साठतो आणि तो एकदाच घासायला गेलात ना की ते खूप डिफिकल्ट जातं. त्यानंतर गव्हाचं पीठ मळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं असतं आणि घाईघाईमध्ये आपण त्याच हाताने ती बॉटल पकडतो, त्याच्यामुळे पिठाचे खूप सारे डाग किंवा हाताचे डाग त्या तेलाच्या किटलीवर किंवा बॉटलवर तसेच राहतात आणि ते दिसताना किचनमध्ये खूप खराब दिसतं. आणि ही बॉटल किंवा तेलाची किटली ह्या गोष्टी आपण रोजच्या रोज घासून क्लीन करून ठेवू शकत नाही. त्यासाठी काय करायचं, ओटा साफ करताना किंवा किचन क्लीन करताना एखाद्या फडक्याने ते लगेचच्या लगेच पुसून घ्यायचं. रोजच्या रोज पुसलं तर अतिउत्तम, कारण ते डाग लगेचच्या लगेच निघतात. पण 7-8 दिवसाचे डाग तसे तर तसे राहिले तर ते तुम्हाला घासूनच काढावे लागतात. मग एकदाच खूप सारा जोर लावून ते घासण्यापेक्षा रोजच्या रोज असं तुम्ही क्लीन करून ठेवलं तर किचनसुद्धा आपलं रोजच्या रोज स्वच्छ दिसेल. आणि तेलाची बॉटल असू दे किंवा तेलाची किटली असू दे, त्याच्यावरती तेलाचा थर साचल्यानंतर ते अतिशय घाण दिसतं दिसायला. त्याच्यामुळे हे 20 ते 30 सेकंदाचं काम तुम्ही रोजच्या रोज केलं तर तुमचं किचन अगदी स्वच्छ दिसेल. चौथी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे खलबत्ता, आणि त्यात जर तो स्टीलचा असेल तर त्याची जरा जास्तच काळजी घ्यावी लागते. स्टीलचा खलबत्ता आपण व्यवस्थित घासला, धुतला आणि त्यानंतर जर तो कोरड्या कापडाने पुसला नाही तर तो अशा पद्धतीचा गंज पकडायला सुरुवात करतो. आणि असा थोडाफार गंज जरी आपल्याकडून दुर्लक्षित झाला आणि त्याच्यामध्ये आपण काहीही घाई गडबडीमध्ये वाटून चहामध्ये जरी टाकलं किंवा आमटीमध्ये जरी टाकलं आणि ते आपल्या पोटात गेलं तरी आपल्याला स्टमक इन्फेक्शन होऊ शकतं आणि ते किती डेंजर असतं हे प्रत्येकालाच माहिती आहे. त्याच्यामुळे जर स्टीलचा तुम्ही खलबत्ता वापरत असाल तर त्याची थोडी जास्त केअर घ्यावीच लागते. तो व्यवस्थित घासल्यानंतर, क्लीन केल्यानंतर कोरड्या कापडाने पुसावाच लागतो, नाहीतर तो लगेच गंज पकडतो आणि तो खराब होतो. आणि तुम्ही दुसरा कोणताही खलबत्ता वापरत असाल, मग तो दगडाचा असू दे, लाकडाचा असू दे, कसलाही असू दे, आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो, शक्यतो लसूण किंवा अद्रक ह्या गोष्टीच कुटून घेतो. आणि जर तो खलबत्ता तसाच तुम्ही एक एक दोन दोन दिवस ठेवत असाल तर त्याला तो लसणाचा आणि अद्रकचा वास येतो आणि तो सगळा किचनमध्ये पसरतो. त्यासाठी ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात ठेवून क्लीन करणं अतिशय गरजेची आहे. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे मसाल्याचा डब्बा. आता त्याला तर खूप सारे हात लागत असतात. मसाल्याचा डबा रोजच्या रोज आतून तर स्वच्छ करणं अशक्य आहे, तो आपण 15 दिवसांनी महिन्यांनी क्लीन करतो. पण मसाल्याच्या डब्याचं जे झाकण आहे ते अत्यंत खराब होतं, कारण त्याला तेलाचे हात लागतात, मसाल्याचे हात लागतात, मिठाचे वगैरे हात लागतात आणि ते जर तसंच तुम्ही 8-10 दिवसासाठी ठेवलं तर तो मसाल्याचा डबा इतका घाण दिसतो. त्यासाठी मग तो स्टीलचा मसाल्याचा डबा असू दे किंवा प्लास्टिकचा असू दे किंवा कसलाही असू दे, त्याचं झाकण रोज ओटा क्लीन करताना, किचन क्लीन करताना अगदी व्यवस्थित पुसून घ्यायचा. मला वाटते 10 ते 15 सेकंदामध्ये पुसला तरी पण त्याचे डाग निघून जातात. रोजच्या रोज तुम्हाला जमत नसेल तरी 1-2 दिवसांनी तरी करायचा, तो दिसायला चांगला दिसतो. आपल्या घरी कधी कोण पाहुणे येतात आणि त्यात जर लेडीज असतील तर त्या शक्यतो आपल्या किचनमध्ये वगैरे येतातच आणि प्रत्येक महिलेचं किचनमध्ये सगळ्या गोष्टींकडे लक्ष जातं, माझं तरी जातंच. मग ह्या रोजच्या रोज गोष्टी तुम्ही व्यवस्थित नीट करून ठेवलात तर एकदाच त्याचा राडा पडणार नाही आणि दिसायलासुद्धा समोरच्याला ते चांगलं दिसेल आणि आपलं किचनसुद्धा स्वच्छ राहील. त्यानंतर शेवटची आणि साधी गोष्ट, चहा पावडरचा डबा, मिठाचा डबा आणि साखरेचा डबा हे आपल्याला दिवसातून 2-3 वेळा लागतात आणि त्याच्यावरती सुद्धा खूप सारे थर साचलेले असतात आणि हे थर 1-2 दिवसात बिलकुल साठत नाहीत. खूप दिवस त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे असे थर त्या झाकणावरती साठतात.
आणि आपण जेव्हा साफसफाईचं एकदाच काम काढतो तेव्हा त्याला किती वेळ लागतो हे सगळं स्वच्छ करण्यासाठी, तर ते सगळं अवॉइड करण्यासाठी आपण 1-2 दिवसात किंवा 2-3 दिवसात ॲटलिस्ट हे सगळे जे रोजच्या रोज लागणारे डबे आहेत, मग तो साखरेचा असू दे, मिठाचा असू दे, चहा पावडरचा असू दे किंवा मसाल्याचा असू दे, तो 2-3 दिवसात तरी स्वच्छ करणं फडक्यानी अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपलं किचन हे रोजच स्वच्छ आणि नीट दिसेल. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.